आपल्याकडे सांगितलं जातं गुरुवार आहे मग डोकं महिलांनी धुवायचं नाही. तर आता मार्गशीर्ष महिना आहे, उपवास आहे, तरीही डोकं धुवायचं नाही का? फरशी पुसायची नाही का? मासिक धर्म आहे तरी केस धुवायचे नाही का? काय करायचं? तर बघा, गुरुवारी तुम्ही केस धुवायचे नाही आहेत. तुमचा उपवास आहे तरीसुद्धा तुम्हाला केस धुवायचे नाही आहे. परंतु जर तुमचा मासिक धर्म आहे आणि चौथा दिवस आहे आणि तुम्हाला केस धुवायचे आहे, त्यासाठी तुम्हाला एक उपाय सांगते. चिमूटभर हळद घ्या, पाण्यामध्ये टाका आणि त्यांनी तुम्ही तुमचे केस धुवा. आणि ज्यांना मासिक धर्म नाही, अडचण नाही, यांनी बुधवारीच केस धुवून घ्या, म्हणजे गुरुवारी केस धुवायची गरज पडणार नाही. आता याच्या वास्तुशास्त्रामध्ये काही कारण सांगितलेलं आहे की महिलांनी केस का धुवू नये, ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. त्याच्या आधी सांगते की फरशी पुसावी का? आता बघा, रोज आपल्याला सवय असते झाडू पोछा मारण्याची, तर तुम्ही झाडू मारू शकता, पोछा मारू नाही असं सांगितलेलं आहे. पण तुम्हाला पोछा मारायचा आहे, तुम्ही रोज मारता, सवय असते आपल्याला, एक दिवस मारलं नाही तर असं वेगळं वाटतं. त्यामुळे थोडीशी चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ टाका आणि त्याने तुम्ही तुमच्या घराची फरशी पुसू शकता. असं म्हणतात की या दिवशी फरशी पुसल्याने आणि खूप जास्त मोठ्या प्रमाणातली साफसफाई म्हणजे जळमटा वगैरे असं केल्याने घरात नकारात्मक शक्ती येते. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्ही मीठ आणि हळद हे पाण्यामध्ये टाकून तुम्ही तुमची लादी फरशी जी काय असेल ती तुम्हाला पुसायची आहे. मात्र मोठी साफसफाई तुम्हाला करायची नाही. केस धुवायचे हे सुद्धा मी सांगितलेले, तुम्ही बुधवारीच केस धुवून घ्या. मासिक धर्म असेल तर तुम्ही हळद थोडीशी पाण्यामध्ये टाकून त्याने तुम्ही केस धुवा. आता व्रताचं फळ हे केलं तरच मिळेल, ते केलं तर मिळणार नाही, असं खूप सांगितलं जातं. पण माझं म्हणणं एकच आहे, तुम्ही मनाभावापासनं किती सेवा करता याला जास्त महत्त्व आहे. तुमच्याकडे ही वस्तू नाही आहे मग तुमची सेवा व्यर्थ जाईल असं नाही. तुम्ही मनाभावापासनं जेवढा देव जेवढा धर्म कराल तीच देवापर्यंत सेवा पोचत असते. त्यामुळे घाबरून जायचं नाही, माझ्याकडनं असं झालं, ही चूक झाली तर मग हे पूर्ण होईल का? मनामध्ये शंका कुशंका आणणं हेच जास्त वाईट आहे खरं तर. मनामध्ये कुठलीही शंका न करता निस्वार्थ भावनेने सेवा केली तर ती देवापर्यंत आपोआपच पोचत असते. त्यामुळे असं डोक्यात विचार नाही आणायचे. आणि हे असं सांगितलेलं आहे खरं तर शास्त्रामध्ये की गुरुवारी महिलांनी केस धुवू नये, त्याच्यामध्ये कारणसुद्धा सांगितलेलं आहे. ते कारण मी तुम्हाला आता सांगते. काय सांगितलं आहे की गुरुवारी केस धुतल्याने पतीचं आयुष्य कमी होतं, त्याचबरोबर घरात वाईट नशीब बसतं, म्हणजे वाईट शक्ती निर्माण होते, कष्ट करूनही घरात धनसंपत्तीमध्ये वाढ होत नाही, पैशाला पैसा लागत नाही. आपण जे म्हणतो ना कितीही पैसा आला तरी तो टिकत नाही. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्रोधित होतात असं सुद्धा सांगितलेलं आहे. आता बघा, काही लोकांना हे आव म्हणजे पटत नाही की हे सगळं अंधश्रद्धा आहे वगैरे. आता ज्यांना ह्या गोष्टी पटतात त्यांनी हे आवर्जून करावं, ज्यांना पटत नाही त्यांनी करू नये. पण हे सगळं काही जे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे त्याच तेच मी वाचलेलं आहे आणि तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे.